नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे टोमॅटोची चटणी. वेगळ्या पद्धतीची आहे आणि एक ते दोन महिने सहज टिकणारी अशी टोमॅटोची चटणी तुम्हाला पण नक्की आवडेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. त्यासाठी आपण प्रथम काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत, एक वाटीभर चिंच घेतली आहे, ही छोटी वाटी आहे. हे चिंचेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा साधं तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा मेथी पावडर. त्याच्यानुसार फोडणीसाठी आपल्याला इथे घ्यायचे आहेत जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि फोडणीसाठी इथे कढीपत्ता आणि हे लसूण. ते ही लसूण आहे ते आपल्याला बारीक चिरून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. चला तर वेळ न वाया घालवता आपण करायला सुरुवात करूया. हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता आपण हे चिरायचे आहेत आणि बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत त्याच्या आणि मधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. याचं हे देठ असतं टोमॅटोचं, ते पण काढायचं असतं, ते ठेवायचं नाही, नाहीतर त्यांनी ना ॲसिडिटी होते. तर हे मी काढून घेते आधी. पहा, यातलं बी आहे हे काढून घ्यायचं असं. हे असे मी सगळे चिरून आणि बी काढून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि H Y P E hype असंही बटन असतं, तिथेही क्लिक करायला विसरू नका. हे पहा, हे माझे टोमॅटो आता बारीक चिरून झाले आहेत. आता आपण काय करूया, लसूण बारीक चिरून घेऊया. हे पहा, माझा लसूण सुद्धा चिरून झालेला आहे. गॅस चालू केला आहे मी. तर त्याच्यामध्ये हे सगळे टोमॅटो टाकायचे. ही चिंच आहे, हे मी पाण्यातनं धुवून घेते आणि मग त्या टोमॅटो टाकते. हे पहा, चिंच अशी व्यवस्थित धुवून घ्यायची. ही वर्षभराकरता मी खडे मीठ घालून ठेवली होती, ती अशी मी आता स्वच्छ धुवून घेते. यातलं पाणी काढून टाकते. चिंच याच्यात टाकायची आहे. तर व्यवस्थित सगळं मिक्स करते आणि हे रट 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 असं छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, वाफ आली आहे का चांगली झाली, शिजत पण आलेलं आहे. मधनं अन्न काढून थोडंसं एक दोन मिनिटं हलवा असं, नाहीतर खाली चिकटेल. याला अजून दोन मिनिटं ठेवून आपण शिजवून घेऊया. आता आपण काय करूया, गॅस ऑफ करूया. याला चांगला आता थंड होऊ द्यायचा आहे आणि मग मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण हे पहा, ही बेडगी मिरची पावडर, लाल मिरची पावडर साधी तिखटवाली, मेथी पावडर, जिरा पावडर आणि स्वादानुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते मी आणि मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, आता हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. अशी छान फाईन पेस्ट बनवलेली आहे. आता याला आपण वरून फोडणी करूया. एक चमचाभर तेल टाकायचं आहे, एक चमचा छोटी छोटा चमचा आहे मोहरी, जिरे. तर मग अशी फोडणी बसली, त्याला तडतडलं चांगलं की मग कढीपत्ता आणि हे चिरलेला लसूण, थोडीशी हळद आणि हिंग. हे पहा, लसूण पण मस्त क्रंची असं झालेलं आहे. आता ही फोडणी आपण या चटणीवर टाकून घेऊया. मी गॅस ऑफ करते. हे पहा, खमंग अशी फोडणी बसलेली आहे याला. ही जी टोमॅटोची चटणी आहे ही महिनाभर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर दोन महिने टिकते. ही पोळी भाकरी बरोबर छान लागते. तर तुम्ही पण नक्की करून पहा. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.